नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण पुण्यातील स्पेशल kata kirr मिसळ घरीच बनवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. या मिसळसाठी सॅम्पल जे बनवलं जातं त्यामध्ये बटाटा घातला जातो. तर इथे आपण एक मोठा बटाटा स्वच्छ धुवून असा मधून चिरून घेतलेला आहे, म्हणजे पटकन शिजेल. मग त्यामध्ये पाणी टाकून हा चांगला गिर एकदम शिजवायचा आहे. आता कुकर होतोय तोपर्यंत आपण इकडे मसाला करून घेऊया, कारण मसाला पण आपण घरीच बनवणार आहोत. इथे तव्यामध्ये एक चमचा मी धने घेतलेले आहेत, त्याच्या निम्मे बडीशेप घ्यायची, एक चमचा जिरे घ्यायचे, 3 लवंगा घ्यायच्या, एक तमालपत्र मोठं घ्यायचं. इथे छोटे आहेत त्यामुळे मी 2 घेतलेले आहेत. 2 वेलदोडे हिरवे घ्यायचे, म्हणजे हिरवी वेलची आहे ती. त्यांना एक चक्रीफूल तोडून असं घ्यायचं आणि थोडंसं दालचिनीचा तुकडा घ्यायचा आणि चांगलं भाजायचं. त्यातच सुक्या 2 मिरच्या टाकायच्या. चांगलं भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्याच तव्यामध्ये आता आपण खोबरं सुकं भाजून घेणार आहोत. डायरेक्ट जाळावर भाजून घेतलं चालतंय, मी इथे काप करून त्याच तव्यामध्ये भाजून घेतलेलं आहे. भाजल्यानंतरनं मसाल्यामध्येच काढून घ्यायचं. परत कांदा भाजून घ्यायचा. एक मोठा कांदा मी इथे उभा चिरून घेतलेला आहे, तो थोडासा तेल टाकून चांगला असा भाजून घ्यायचा. कांदा चांगला भाजत आला की मग त्याच्यामध्ये एक 8-9 लसणाच्या पाकळ्या सोलून त्या टाकायच्या. थोडी कोथिंबीर स्वच्छ धुवून अशी तुकडे करून टाकायची, म्हणजे ती पटकन बारीक होते. परत 1 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा, तो धुवून साल काढून काप करून टाकायचा आणि हे चांगलं भाजून घ्यायचं. हे चांगलं भाजलं की त्याच्यामध्ये परत आपण जो सुका मसाला भाजलेला होता तो त्यामध्ये टाकायचा. थोडा वेळ परतायचं सगळं एकत्र आणि गॅस बंद करून मसाला बारीक करायला नंतरनं गार झाला की घ्यायचा. आता आपला हा मसाला बारीक गार झालेला आहे. आता बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा घेऊन थोडंसं पाणी घालून एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची. आता सॅम्पलची फोडणी करूया. तर इथे मी एक 1.5 चमचा तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की आपण जो फाईन मसाला केलेला होता एक, तो तेलात टाकायचा आणि चांगला परतायचा.
परतल्यानंतर त्याच्यामध्ये मिरची पूड टाकायची. थोडीशी काश्मीरी लाल मिर्च टाकली की कलर छान येतो. माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी प्लेन मिरची पावडर टाकलेली आहे. थोडीशी हळद आणि गरम मसाला टाकून तेलात चांगलं परतून घ्यायचं. कलरसाठी माझ्याकडे फूड कलर होता रेड कलरचा, तो मी थोडा टाकलेला आहे, म्हणजे आपल्या सॅम्पलला छान असा कलर येईल. मसाला चांगलं पूर्ण तेलात परतून घ्यायचं. पूर्ण पाणी आटलेलं आहे, मसाला पूर्ण असा एकत्र गोळा होतोय. चांगलं हलवून घ्यायचं. आता आपण जो बटाटा शिजवून घेतलेला होता त्याची साल काढून असा पूर्ण स्मॅश करून घ्यायचा. स्मॅश केल्यानंतर पातेल्यामध्ये टाकून मसाल्याबरोबर चांगला मिक्स करून घ्यायचा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बटाटा छान असा स्मॅश झालेला आहे, पूर्ण असा मिक्स झालेला आहे मसाल्यामध्ये. तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त तेल टाकू शकता, मी थोडंच तेल टाकते नेहमी. तर मसाला बटाटा ते एकत्र मिक्स झाला की मग त्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकायचं. मिक्सरचं भांडं चांगलं धुवून घ्यायचं, ते पण पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर चांगलं चमच्याने हलवून घ्यायचं, म्हणजे जो मसाला आणि बटाटा एकत्र आपलं गोळा झालेलं ते असं फोडून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं, हलवून घ्यायचं आणि मसाला चांगला पाण्यामध्ये शिजायला ठेवायचा. बघा कसा छान कलर आणि कट आलेला आहे. तुम्हाला जास्त कट आवडत असेल तर तुम्ही तेल जास्त वापरलं की कट चांगला येतो. मी तेल कमीच वापरते. बघा कसं छान मस्त झालेलं आहे. आता आपण पाव भाजून घेऊया. मिसळबरोबर पाव भाजलेला नसतो, पण आमच्याकडे पाव भाजून आवडतो. तर मी इथे थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि पावमधून कट करून चांगला असा आतनं भाजून घ्यायचा. परत थोडंसं मी तूप टाकलेलं आहे आणि परत दोन्ही बाजूनी असा चांगला उलटण्याने प्रेस करून छान असा भाजून घ्यायचा. आपला पाव भाजून झालेला आहे. तर चला आता सर्व करूया. इथे प्लेटमध्ये फरसाण टाकायचं. फरसाण शक्यतो मोठी शेव, पापडी, गाठ्या असलेलं घ्यायचं. बारीक डाळ, मक्याचा चिवडा, मसुरा असलेलं घ्यायचं नाही, असं नुसतं पापडी शेव मोठी असलेला घ्यायचं, म्हणजे मिसळ छान लागते. सॅम्पल टाकल्यानंतरनं कांदा आणि कोथिंबीर टाकायचं, मस्त असं मिक्स करायचं, लिंबू पिळायचा आणि पावाबरोबर खायचं, खूप छान लागते. काटाकीरची मिसळ खूप तिखट असते, पण हे आपण याला पाहिजे तसे आपण घरी बनवू शकतो आणि खूप छान टेस्ट येते. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.